अंबेचा उदो उदो करण्याचा इतिहास आणि त्याचे पुरावे. शिलाहारांचा सुवर्ण फणम. हा फोटो शिलाहार राजवटीतल्या कोल्हापूर शाळेच्या सुवर्ण फणम नाण्याचा आहे, जे साधारणपणे इ. स. 10 ते 12व्या शतकात कल्याणच्या चालुक्यांचा सामंत म्हणून शिलाहारांनी प्रचलनात आणले होते. या नाण्याचा यू आकार हा दख्खनमधील मध्ययुगीन सुवर्ण चलनपद्धतीचा एक महत्त्वाचा विशेष मानला जातो आणि तो तत्कालीन स्थानिक आर्थिक व्यवहारांशी थेट जोडलेला आहे. या सुवर्ण फणमाच्या एका बाजूवर तीन ठसे स्पष्टपणे दिसतात, ज्यामध्ये खालच्या भागात उजवीकडे साधारण गरुड दाखवलेला आहे. गरुड हा केवळ राज्यचिन्ह नसून शिलाहारांचा वैष्णव परंपरेशी असलेला नाळ आणि चालुक्य वैष्णव राजकीय प्रतीकांची सातत्यपूर्ण परंपरा दर्शवतो. या प्रकारची ठसा आधारित नाणी ही त्या काळातील हस्तनिर्मित चलनतंत्रज्ञानाचे जिवंत उदाहरण आहे. शिलाहार काळात कोल्हापूरची महालक्ष्मी ही केवळ ग्रामदेवता नसून राज्याश्रय लाभलेली अधिष्ठात्री देवी होती, याची पुष्टी शिलालेख, मंदिरपरंपरा आणि राजकीय प्रतीकांमधून होते. अशा पार्श्वभूमीवर नाण्यावर उदे हा शब्द वापरणे हे देवीच्या जयघोषाचे, म्हणजेच आजच्या उदो उदोचे उल्लेख भौतिक रूप असू शकते, असा अभ्यासकांचा तर्क आहे. महत्त्वाचे म्हणजे ही नाणी साधारण 10-12व्या शतकातील आहेत. म्हणजेच उदो उदो या परंपरा किमान 1000 वर्षांपूर्वी अस्तित्वात होती. याचा अप्रत्यक्ष पण ठोस पुरातात्त्विक पुरावा ठरतो. शिलालेख, नाणी आणि आजपर्यंत चालत आलेल्या मौखिक भक्तिपरंपरा एकत्र पाहिल्यास देवीच्या जयघोषाची ही सातत्यपूर्ण परंपरा इतिहास, पुरातत्व आणि जिवंत लोकसंस्कृती यांना जोडणारी दुर्मिळ साखळी असल्याचे स्पष्ट होते. फक्त सुमारे 49 ग्रॅम वजनाचे आणि 8.49 मिमी आकाराचे हे सुवर्ण फणम आज अत्यंत दुर्मिळ मानला जातो आणि त्याचा उल्लेख मैचोनर आणि करिओस आणि अहोस्टोम यांसारख्या प्रामाणिक नाणेशास्त्राच्या संदर्भांमध्ये आढळतो. अशा नाण्यांमधून आपल्याला शिलाहार काळातील अर्थव्यवस्था, लिपी, धर्म आणि राजसत्तेच्या संकल्पना एकाच वेळी समजून घेता येते.